हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी श्रावण स्पेशल असे पानमोडे घेऊन आलेले आहे, हळदीच्या पानामध्ये बनवलेले पानमोडे.
हे बघा, मस्त हळदीची पानं आहेत. शेतावर आले, पूर्ण हळद आता त्याला पानं छान झालेली आहेत. हे मी अशी पानं काढून घेणार आहे हळदीची. हे बघा अशा पद्धतीने. इथे मी अशी सर्व पानं काढून घेतलेली आहेत. हे बघा, इथे असे हळदीचे ना ते हे असतात, काय म्हणतात त्याला, कणीस, हळदीची कांदी म्हणतात त्याला, कणीस नाही कांदी म्हणतात. हे बघा, हे काही वरती आले, त्याच्यामध्ये जर माती टाकली तर ते व्यवस्थित चांगले पानं येतात आणि मोठी हळद पण भरपूर येते.
इथे बघा, पानमोड्याची मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. इथे हळदीची पानं घेतलेत, काकडी घेतलेली आहे, तांदळाचं पीठ आहे, वेलची मी बारीक कुटून घेतलेली आहे आणि ते गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. पानं आणि काकडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ते काकडीचं देठ काढून घेते आणि ते आपल्याला किसून घ्यायचं. ते मी एक भांडं घेते, त्याच्यामध्ये किसणीने किसून घेते. काकडी जून पाहिजे, म्हणजे कसे ते पानमोडे असतात त्याला खूप चांगली चव येते आणि ते जून काकडीची कशी चव वेगळी लागते, कवळ्या काकडीची जी असते ती वेगळी असते. त्याच्यामध्ये बी आहे ते एकदम काही जून झालेलं नाही आहे, ते आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. जर काकडीचं बी खूप जून असेल, चावण्या इथपर्यंत नसेल, तर काकडी उभी चिरून त्याच्यातलं बी काढून घ्यायचं आणि नंतर ते वापरायचं. इथे बघा, पूर्ण काकडी मी किसून घेतलेली आहे. काकडीला पाणी सुद्धा किती आहे बघू शकताय. इथे एकीकडे मी पातेला गरम करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी गूळ टाकून घेणार आहे. जे किसून घेतलेला गूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित ते असं पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा, दोन मिनिटातच गूळ छान असं पातळ झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी किसून घेतलेली काकडी टाकून घेते आणि हे आपल्याला व्यवस्थित हलवून हलवून असं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे बघू शकताय तुम्ही गूळ आणि काकडीला मस्त उकळ आलेली आहे. किती पातळ झाले बघा, काकडीचं पाणी किती सुटलेलं आहे आणि गूळ पण पूर्ण मिक्स होऊन गेलेले आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक वेलची करून घेतलेली ती आपल्याला टाकून घ्यायचे आणि मी एक चमचा तूप टाकते त्याच्यामध्ये. तूप हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालणार आहे, पण मी ते चवीला खूप छान लागतं. तुपाची एक वेगळी तून येते त्याला, मस्त फ्लेवर येतं, म्हणून मी तूप टाकून घेते. आता इथे मी मगाशी जे पीठ काढून घेतलेलं होतं ते थोडं थोडं टाकून घ्यायचे. पीठ एकत्र सगळं टाकून नाही घ्यायचे. जेवढं त्या काकडीच्या पाण्यामध्ये पीठ भिजलं जाईल तेवढंच आपल्याला टाकून ते मिक्स करून घ्यायचे. ते थोडं थोडं टाकून मी मिक्स करून घेणार आहे पीठ. काकडीचा असा मस्त सुवास सुटलेला आहे, पूर्ण घरभर पूर्ण दरवळलेलं आहे काकडीचं सर्व ते जे असतं आपण कट केल्यानंतर जे असतं ना सुवास, ते पूर्ण घरभर, आणि ते शिजून घेतलं तर त्याच्यामुळे ते अजूनच जास्त येते. इथे मी पीठ हे बघा अशा पद्धतीने शिजून घेतलेलं आहे. ते आपल्याला पाण्याचा हात घेऊन घेऊन मळून घ्यायचे. मी थोडं गार करून घेतलेलं आहे, कारण एकदम गरम असेल तर ते मळून घेता येत नाही आहे. हे बघा, पाणी जास्त लागणारच नाही आहे. तर व्यवस्थित जे काकडीचं पाणी होतं तेवढ्याच पाण्यामध्ये आपण शिजून घेतलेलं आहे, जास्त पातळसुद्धा झालेलं नाही आहे. हे बघा व्यवस्थित असं झालेलं आहे घट्ट. बघा इथे अशा पद्धतीने मी हे पूर्ण पीठ मळून घेतलेलं आहे. इथे मी हळदीची पानं घेतलेत. हे बघा, तर आपल्याला याचं काय करायचं आहे, डेट काढून घ्यायचे आहेत. इथे मी पान घेतलेलं आहे, त्याचं मी असं डेट कट करून घेणार आहे आणि हे इथे जे टोक असतं पुढचं ते मी अशा पद्धतीने कट करून काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला ते भरायला व्यवस्थित जमतं. तर ह्याला मी थोडं पाणी लावून घेणार आहे, ओलं करून घेणार आहे पान आणि पिठाचा असं छोटा गोळा करून घेणार आहे आणि ते घेऊन आपल्याला ते असं थापून घ्यायचं. इथे मी असं ते थापून घेतलेले आहे. आता त्याच्यावरती आपल्याला हे जे पान आहे ते असे पलटी करून ते असं भरून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व भरून घ्यायचे. इथे सर्व पानांमध्ये हे बघा अशा पद्धतीने मी ते पीठ जे होतं आपण बनवलेलं काकडीचं ते भरून घेतलेलं आहे. इथे एकीकडे मी पातेलीमध्ये पाणी गरम करून घेतलेले आहे, त्याच्यावरती मी अशा पद्धतीने चाळण ठेवून घेणार आहे आणि हे पानमोडे आपल्याला असे एक एक करून त्याच्यावरती ठेवून द्यायचे.
इथे सर्व पानमोडे मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेले. आता त्याच्यावरती मी झाकण ठेवून पंधरा मिनटं शिजवून घेणार आहे. पंधरा मिनटं झालेले आहेत. बघा मस्त शिजलेत. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. इथे बघा मी तुम्हाला एकाच पान काढून दाखवते. ते मस्त शिजले. त्याला हळदीच्या पाण्याचा मस्त आकार पण आलेला आहे. हे बघू शकताय तुम्ही, खूप मस्त झालेले आहेत. हळदीचा त्याला तो सुवास मस्त आलेला आहे आणि पूर्ण घरभर त्याचा सुवास दरवळलेला आहे. छान मस्त खायला पण खूप सुंदर. हे बघा इथे मस्त तयार आहेत आपले हळदीच्या पानातले पानमोडे. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.